अरे वा! काय सांगू, मी नुकतीच इतकी खरेदी केली आहे ना, सगळं नो कॉस्ट ई एम आयवर.
ओ, काय काय घेतलं?
एक नवीन फोन, हेडफोन्स, अगदी स्वयंपाकघरातली वस्तू पण.
अरे वा!
खरंच पैसे वाचवण्याचा आणि आपलं बजेट सांभाळण्याचा हा किती हुशार मार्ग आहे असं वाटते मला. मोठी रक्कम एकदम द्यावी लागत नाही आणि व्याज तर शून्य.
थांबा थांबा, तुमचा उत्साह मी समजू शकते, पण तुम्ही जी हुशारी आणि बचत म्हणत आहात ना, त्यावर आपण थोडं थांबूया.
हम्म.
कारण नो कॉस्ट ईएमआय हे प्रकरण दिसतं तितकं सोपं आणि सरळ नसतं.
म्हणजे?
ते एका चकव्यासारखं आहे.
चकवा? अहो काय बोलताय? नो कॉस्ट म्हणजे शून्य किंमत, यात कसला आला चकवा?
आहे.
हम्म.
मी फक्त वस्तूची किंमत काही सोप्या हप्त्यांमध्ये देतोय, व्याज तर लागतच नाहीये. मला सांगा, यात माझं नुकसान कुठे आहे? ही तर सगळ्यांसाठी विन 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 सिच्युएशन आहे, हो ना? आणि हाच तो सर्वात मोठा गैरसमज आहे. आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हाच आहे की नो कॉस्ट ईएमआय या संकल्पनेच्या मागे दडलेलं सत्य काय आहे हे आपण उलगडून पाहूया.
अच्छा.
हे नेमकं कसं काम करतं, यात कोणते छुपे खर्च आहेत आणि आपल्या आर्थिक आणि मानसिक आरोग्यावर याचा काय परिणाम होतो हे समजून घेऊया.
ठीक आहे, मी ऐकायला तयार आहे. पण खरं सांगायचं तर मला अजूनही खात्री आहे की ग्राहक म्हणून यात माझाच फायदा आहे. तुम्ही मला पटवून द्या की मी चुकीचा आहे.
नक्कीच. चला तर मग नो कॉस्ट ईएमआयची कार्यपद्धतीच आधी समजून घेऊया.
हं.
समजा एखाद्याला एक लाख रुपयांचा एक नवीन फोन विकत घ्यायचा आहे.
ठीक आहे.
आता त्याच्यासमोर तीन पर्याय आहेत. पहिला, रोख पैसे देणे, म्हणजे एक लाख रुपये दिले आणि फोन घेतला, व्यवहार तिथेच संपला, सरळ आणि सोपं, बरोबर?
बरोबर. हा सर्वात सोपा मार्ग आहे, पण सगळ्यांकडे एवढी रोख रक्कम नसते.
अगदी बरोबर. म्हणूनच दुसरा पर्याय आहे सामान्य ईएमआयचा. यात बँक त्या एक लाख रुपयांवर व्याज लावते. समजा दहा हजार रुपये व्याज लागले.
तर ग्राहकाला एकूण एक लाख दहा हजार रुपये हफ्त्यांमध्ये परत करावे लागतात, हे माहीत आहे?
हो, हे सुद्धा स्पष्ट आहे. आणि आता येतो तिसरा आणि सगळ्यात आकर्षक पर्याय, नो कॉस्ट ईएमआय.
जिथे असं सांगितलं जातं की तुम्हाला फक्त एक लाख रुपयेच बारा हफ्त्यांमध्ये विभागून द्यायचे आहेत, म्हणजे व्याज शून्य.
बरोबर. मग इथे एक साधा प्रश्न निर्माण होतो, बँक समाजसेवा तर करत नाहीये, तिला व्याजाचे पैसे कोण देतं?
हम्म, हा विचार मी कधी केलाच नाही खरं तर. कोण देतं?
जर तुम्ही देत नाही तर बँकेला तिचा फायदा कसा मिळतो?
सरकार देत असेल?
नाही, ते पैसे देतो दुकानदार किंवा तो ब्रँड ज्याची वस्तू तुम्ही विकत घेत आहात.
काय?
हो, या उदाहरणात जे दहा हजार रुपये व्याज माफ झाल्यासारखं दिसतंय ते प्रत्यक्ष तो दुकानदार किंवा ती कंपनी बँकेला देते.
एक मिनिट, दुकानदार स्वतःच्या खिशातून दहा हजार रुपये का भरेल? तो तर तोटा सहन करत असेल ना?
वरवर पाहता तोटा वाटतो, पण हा तोटा नाहीये. ही एक गुंतवणूक आहे, एक मार्केटिंग स्ट्रॅटेजी आहे.
Marketing strategy.
हो, नो कॉस्ट हा शब्द एक जादू करतो.
जिथे सामान्य ईएमआयचा पर्याय पाहून दोन लोक फोन घेण्याचा विचार करत असतील, तिथे नो कॉस्ट ईएमआयचा बोर्ड वाचून दहा लोक खरेदी करायला येतात.
अच्छा, म्हणजे विक्री वाढवण्यासाठी.
अगदी बरोबर. विक्रेत्यासाठी त्या दहा हजारांच्या बदल्यात त्याची विक्री अनेक पटींनी वाढते, म्हणजे त्याचा एकूण नफा वाढतो. हे एक विक्री वाढवण्याचं तंत्र आहे.
अरे देवा, म्हणजे हा सगळा विक्री वाढवण्याचा खेळ आहे. पण ठीक आहे ना, मला ग्राहक म्हणून काय फरक पडतो? माझ्यासाठी तर ती शून्य किंमतच आहे ना.
तुमचं म्हणणं तार्किक वाटतं.
मला तर फक्त एक लाखच द्यावे लागत आहेत, यातच मी खुश आहे.
पण इथेच पहिला छुपा खर्च समोर येतो. मला सांगा, तुम्ही जेव्हा या वस्तू घेतल्या तेव्हा नो कॉस्ट असूनही तुम्हाला काहीतरी अतिरिक्त शुल्क लागलं का?
हो, लागला ना. प्रत्येक व्यवहारावर एकशे नव्याण्णव रुपये प्रोसेसिंग फी आणि त्यावर काहीतरी जीएसटी लागला होता. पण ती रक्कम खूप कमी होती.
त्यामुळे तुम्ही त्याकडे दुर्लक्ष केलं.
हो, एक लाखाच्या वस्तूवर दोनशे रुपये म्हणजे काहीच नाही असं वाटलं.
बरोबर. ही तर फक्त सुरुवात आहे. हा दिसणारा खर्च आहे. न दिसणारा आणि यापेक्षा मोठा छुपा खर्च आहे व्याजावरील जीएसटी.
व्याजावरील जीएसटी? पण व्याज तर शून्य आहे ना?
नाही. जरी व्याज आकारलं जात नाही असं सांगितलं जात असलं तरी बँक जेव्हा स्टेटमेंट पाठवते तेव्हा ती प्रत्येक हप्त्याला मुद्दल आणि व्याज अशा दोन भागांमध्ये विभागून दाखवते.
थांब, हे काय नवीन आहे? म्हणजे व्याज नसलं तरी व्याज दाखवून त्यावर जीएसटी घेतला जातो? ही तर फसवणूक आहे.
फसवणूक नाही, पण ही एक अशी गोष्ट आहे जी ठळकपणे सांगितली जात नाही. आपण त्याच एक लाखाच्या फोनचं उदाहरण घेऊ.
हम्म.
समजा वर्षभरात तुमच्या स्टेटमेंटमध्ये बँकेने दाखवलं की तुम्ही एकूण आठ हजार एकशे त्रेपन्न रुपये व्याज भरलं आहे. तर या आठ हजार एकशे त्रेपन्न रुपयांवर अठरा टक्के जीएसटी म्हणजे जवळपास एक हजार चारशे सदुसष्ट रुपये तुम्हाला अतिरिक्त भरावे लागतात.
म्हणजे एक हजार चारशे सदुसष्ट रुपये जीएसटी, एकशे नव्याण्णव रुपये प्रोसेसिंग फी आणि त्यावरचा छत्तीस रुपये जीएसटी. अरे बापरे, एकूण जवळपास एक हजार सातशे दोन रुपये अतिरिक्त गेले. हे तर नक्कीच शून्य नाहीये.
अजिबात नाही. आणि हा आकडा तेव्हा आहे जेव्हा तुम्ही सगळे हप्ते वेळेवर भरता.
अच्छा.
खरा धोका आणि सर्वात मोठा छुपा खर्च तर तेव्हा समोर येतो जेव्हा तुम्ही कर्ज मुद्दतीपूर्वी बंद करायचा प्रयत्न करता, ज्याला फोरक्लोजर म्हणतात.
म्हणजे माझ्याकडे अचानक पैसे आले आणि मी ठरवले की सगळे हप्ते एकदम भरून टाकू, तर काय होतं? तेव्हा तर बँकेने खुश व्हायला पाहिजे.
बँक खुश होत नाही, उलट तुम्हाला दंड लावते. एका खऱ्या उदाहरणावरून सांगते. एका व्यक्तीने सतरा हजार पाचशे पन्नास रुपयांचं कर्ज मुद्दतीपूर्वी बंद करण्याचा प्रयत्न केला.
मग काय झालं?
त्याला काय काय लागलं बघा. पहिलं, फोर क्लोजर फी पाचशे सव्वीस रुपये. दुसरं, त्या फीवर अठरा टक्के जीएसटी.
बापरे!
तिसरं, आणि हे सर्वात विचित्र आहे, पुढच्या महिन्याच्या हप्त्याचं व्याज.
जरी तो कर्ज आजच बंद करत होता तरी. आणि चौथं, त्या व्याजावर पुन्हा जीएसटी.
काय सांगताय?
सगळं मिळून कर्ज लवकर फेडण्यासाठी त्याला जवळपास नऊशे रुपये अतिरिक्त भरावे लागले.
हे तर असं झालं की उसनं दिलेलं सोनं लवकर परत आणायला गेलो तर सोनार म्हणतोय, आता परत न्यायचे पण पैसे द्या. म्हणजे कर्ज लवकर फेडण्याची सुद्धा शिक्षा आहे.
हो, यालाच छुपे खर्च म्हणतात. पण मला एक गोष्ट सांगायची आहे, हे सतराशे रुपये किंवा ते नऊशे रुपये हा खरा धोका नाहीये.
अहो, पण हे पैसे तर माझ्या खिशातूनच गेले ना? माझ्यासाठी तर हाच मोठा धोका आहे. यापेक्षा अजून काय वाईट होऊ शकतं?
यापेक्षा वाईट होऊ शकतं ते म्हणजे कर्ज घेण्याची सवय.
सवय?
हो, नो कॉस्ट ईएमआयमुळे आपण नकळतपणे एका मानसिक सापळ्यात अडकतो. आपण नो कॉस्ट विरुद्ध व्याज याची तुलना करत बसतो, पण मूळ मुद्दा विसरतो की आपण कर्ज घेत आहोत.
एक मिनिट, तुमचं म्हणणं पटतंय की यात छुपे खर्च आहेत, पण तरीही चौदा टक्के व्याज देण्यापेक्षा हे सतराशे दोन रुपये देणं कधीही चांगलंच आहे ना?
खूप चांगला मुद्दा आहे आणि इथेच खरा मानसिक खेळ सुरू होतो. नो कॉस्ट ईएमआय आपल्या मनात मी हे घेऊ शकतो या विचाराला मी हे आत्ताच घेऊ शकतो या विचाराने बदलून टाकतो.
म्हणजे?
आपली जीवनशैली आपल्या उत्पन्नावर नाही, तर आपल्या कर्ज घेण्याच्या क्षमतेवर आधारित होते. हे फक्त एक कर्ज नाहीये, ही एक सवय आहे.
खरंय. आता तुम्ही बोलल्यावर मला आठवते, माझा लॅपटॉप जुना झाला होता, पण काम व्यवस्थित चाललं होतं.
हां.
पण नो कॉस्ट ईएमआयवर नवीन मॉडेल मिळत होता म्हणून मी तो घेतला. गरजेपेक्षा संधी मोठी वाटली.
आणि हेच लाखो लोकांसोबत होतं. दोन गोष्टी इथे महत्वाच्या आहेत. एक म्हणजे ईएमआय ते उत्पन्न गुणोत्तर.
म्हणजे?
तुमच्या मासिक उत्पन्नाच्या किती टक्के रक्कम हप्ते भरण्यात जाते. उदाहरणार्थ, समजा एखाद्या व्यक्तीचं मासिक उत्पन्न एक लाख रुपये आहे आणि त्याचे सगळे हप्ते मिळून महिन्याला चाळीस हजार रुपये होतात.
हो, माझ्या बाबतीत पण साधारण असंच काहीतरी आहे. माझे पाच हप्ते सुरू आहेत आणि आकडा जवळपास याच आसपास जातो.
याचा अर्थ पगारातील चाळीस टक्के रक्कम फक्त कर्जाचे हप्ते भरण्यात जात आहे. हे प्रमाण खूप जास्त आणि धोकादायक आहे.
अरे!
आर्थिक सल्लागार सांगतात की हे प्रमाण वीस पंचवीस टक्केपेक्षा जास्त नसावं. दुसरी गोष्ट आहे आर्थिक बफर.
म्हणजे बचत.
हो, त्याच व्यक्तीकडे समजा नव्वद हजार रुपयांची बचत आहे. आता विचार करा, जर त्याची नोकरी गेली तर तो फक्त दोन महिने आपले हप्ते आणि खर्च भागवू शकतो.
हे आकडे ऐकून भीती वाटायला लागलीय. माझ्याकडे रोख रक्कम असूनही मी ईएमआयचा पर्याय निवडला.
का?
कारण मला वाटलं की एकदम मोठी रक्कम खर्च करण्यापेक्षा थोडी थोडी रक्कम देणं सोपं आहे आणि पैसे वाचतायत. पण मी हे पाच हप्ते नकळतपणे कसे जमा केले हे मलाही कळलं मी.
पाहिलं, नकळतपणे कर्जाचा डोंगर कसा उभा राहतो. प्रत्येक हप्ता लहान वाटतो, पण सगळे मिळून ते तुमच्या उत्पन्नाचा एक मोठा हिस्सा खाऊन टाकतात.
पण मला एक सांगा, गरजेच्या वस्तूंसाठी नो कॉस्ट ईएमआय एक चांगला पर्याय नाही का? समजा एका विद्यार्थ्याला लॅपटॉप हवाय.
अगदी योग्य प्रश्न. आणि इथेच आपल्याला चांगलं कर्ज आणि वाईट कर्ज यातला फरक समजून घ्यावा लागेल.
अच्छा.
जे कर्ज तुमची उत्पादन क्षमता वाढवतं, जसं की शिक्षणासाठी लॅपटॉप, त्याला आपण चांगलं कर्ज म्हणू शकतो. पण जे कर्ज फक्त जीवनशैली सुधारण्यासाठी घेतलं जातं,
जसं की महागडा फोन.
हो, त्याला वाईट कर्ज म्हणतात. नो कॉस्ट ईएमआयमुळे या दोन प्रकारच्या कर्जातली रेषा पुसट होते.
म्हणजे मी जो विचार करत होतो की मी हुशारीने पैसे वाचवत आहे, तो खरं तर चुकीचा होता?
तुम्ही फक्त एका वेगळ्या प्रकारचा खर्च करत होतात, जो तुम्हाला व्याज या नावाने दिसत नव्हता.
आणि स्वतःवर एक आर्थिक जबाबदारी टाकत होतो.
अगदी बरोबर. यावर एका वेगळ्या दृष्टिकोनातून विचार करूया. आपलं आयुष्य दोन भागांमध्ये विभागलेलं आहे. एक उच्च ऊर्जा असलेला तारुण्याचा काळ.
आणि दुसरा शांतता हवी असलेला वृद्धापकाळाचा काळ.
हो. नो कॉस्ट ईएमआयच्या सापळ्यात अडकून आपण काय करतो? आपण तारुण्यात जेव्हा आपल्यात भरपूर ऊर्जा असते तेव्हा वस्तू खरेदी करतो आणि ठरवतो की आयुष्यातील खरे अनुभव आपण नंतर घेऊ.
फिरायला नंतर जाऊ, नवीन गोष्टी नंतर शिकू, बरोबर?
पण अनुभव घेण्यासाठी जी ऊर्जा आणि उत्साह लागतो तो साठीनंतर टिकेल याची काय खात्री?
हा मुद्दा खोल आणि विचार करायला लावणारा आहे. आपण वस्तू जमा करण्याच्या नादात अनुभव घेणंच पुढे ढकलतो.
आपलं उत्पन्न कालांतरानं वाढतच जाणार आहे. मग आता अनुभवांवर खर्च करून महागड्या वस्तू नंतर खरेदी केल्या तर काय बिघडेल?
खरंय.
जी गोष्ट तुम्ही रोख पैसे देऊन घेऊ शकत नाही ती गोष्ट शक्यतो कर्जावर घेणं टाळा. कारण समस्या नो कॉस्ट ईएमआय नाही, मूळ समस्या कर्ज घेण्याची मानसिकता आहे.
म्हणजे मला वाटत होतं की मी एक स्मार्ट ग्राहक आहे, पण प्रत्यक्षात मी एका अशा प्रणालीचा भाग बनत होतो जी मला जास्त खर्च करायला प्रवृत्त करत होती. आजची चर्चा खरंच डोळे उघडणारी आहे.
हो, आपले हप्ते शक्य तितके कमी ठेवा. आयुष्यात आपल्याला हवं असलेलं सर्व काही मिळेल, पण एकाच वेळी नाही.
आज मला नो कॉस्टच्या नावाखाली किती मोठा कॉस्ट दडलेला असतो हे खऱ्या अर्थाने कळलं. हा खर्च फक्त पैशांचा नाही, तर मानसिक शांततेचा आणि आर्थिक स्वातंत्र्याचा पण आहे.
आणि हीच सर्वात महत्वाची गोष्ट आहे, जागरूक राहणं. शेवटी श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाते.
हम्म.
तुमच्या मासिक उत्पन्नाचा किती टक्के भाग हफ्त्यांमध्ये जातोय आणि या कर्जामुळे तुमच्या भविष्यातील आर्थिक स्वातंत्र्यावर आणि मनःशांतीवर काय परिणाम होऊ शकतो याचा कधी शांतपणे बसून विचार केलाय का?